यंदा होळी येत्या तेरा मार्च रोजी गुरुवारी साजरी केली जाईल आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी शुक्रवारी रंगपंचमी खेळली जाईल. होळी या शुभ सणाच्या आधी घरातून काही गोष्टी बाहेर काढल्यास आर्थिक तंगीतून मुक्ती होऊ शकते असं म्हणतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की वस्तूचा वापर झाल्यानंतर आपण त्यांना आडगळीत टाकून देतो किंवा एका कोपऱ्यात ठेवून देतो. घरातील ठेवलेल्या वस्तूमुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तुदोषामुळे व्यक्तीच्या कमाई आणि आरोग्यावर परिणाम होतो. वास्तुदोषामुळे घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. व्यक्तीचे आयुष्य दुःख आणि गरिबीने भरून जाते. लक्ष्मी माताही कोपते. याचे कारण घरात काही वस्तू ठेवल्या जातात हे आहे. यामुळे घरामध्ये अशुभता येते. त्यामुळे होळीचा सण येण्यापूर्वी या पाच गोष्टी घरातून काढून टाकणे योग्य मानले जाते. तसेच या वस्तू घरात असू नये हा प्रयत्न असावा. बऱ्याच घरामध्ये फुटलेल्या मूर्ती, आरसा किंवा तुटलेल्या प्रतिमा या भिंतीवर लावलेल्या असतात. खंडित मूर्ती आणि तुटलेल्या प्रतिमा ठेवणे म्हणजे स्वतःहूनच संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. हे घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखतात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि घरातील सदस्यांच्या समृद्धी आणि वाढीमध्ये अडथळा ठरते. त्यामुळे होळीचा सण येण्याअगोदर मित्रांनो, या वस्तूच्या आहेत घरातील त्या सर्व घराच्या बाहेर काढून टाका. तुमच्या घरात तुटलेल्या मूर्ती असतील तर त्या पवित्र नद्यांमध्ये विसर्जित कराव्यात आणि देवाऱ्यात नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बऱ्याच घरामध्ये जुने सोफा, फर्निचर, टेबल, खुर्च्या असे तुटलेल्या भरपूर लाकडी वस्तू पडून असतात. त्या कुठल्याही कामाच्या नसतात, निरुपयोगी झालेल्या असतात. पण तरीसुद्धा आपण असा विचार करतो, जाऊ द्या, कधीतरी कामाला येईल किंवा नंतर कधीतरी फेकून देता येईल. वास्तुशास्त्रानुसार घरातील तुटलेल्या फर्निचरमुळे महत्त्वाच्या कामामध्ये अडथळा तर येतोच, पण घरातील सदस्यांना अपयश देखील येते. शास्त्र सांगते की तुटलेले फर्निचर कधीही घरात ठेवू नये. आर्थिकदृष्ट्या ते नुकसानदायक ठरते. हे घरातील सुंदरता तर कमी करतेच, पण त्याचबरोबर घरात अशांतता पसरवते आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळा आणते. बेडरूममध्ये जर तुटलेले फर्निचर असेल तर त्यामुळे नवरा बायकोमध्ये वाद वाढतात. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते अशी मान्यता आहे. त्यामुळे तुटलेले फर्निचर ताबडतोब घराच्या बाहेर टाकून द्या. तुटलेली चप्पल आणि फाटलेले शूज कधीही घरात ठेवू नये, कारण ते दुर्भाग्याचे लक्षण आहे. यामुळे घरात दारिद्र्यता येते, पैशाची चणचण भासते, घरातील लोक कर्जबाजारी होतात.
हल्लीच्या काळात प्रत्येकाकडे दोन ते तीन चप्पल आणि शूज असतातच. अशामध्ये नवीन चप्पल आणली की जुन्या चप्पल किंवा शूजकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपण ते दुरुस्त करून ठेवून देतो. कधी कधी गरजेच्या वेळी कामी येईल असा विचार करून ते चप्पल स्टँडमध्ये तसेच पडून राहतात. पण जर जुनी चप्पल आणि फाटलेली नकारात्मकता ऊर्जा पसरवत असतात आणि याचा थेट संबंध घरातील सुख शांतीवर होतो. ग्रहक्लेश निर्माण होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे यांना ताबडतोब घराबाहेर काढून देणे फायदेशीर ठरते. घराच्या किंवा ऑफिसच्या भिंतीवर किंवा टेबलावर बंद पडलेले घड्याळ नसावे. त्यामुळे जीवनात अनेक अडथळे निर्माण होतात. तसेच घरात कलह वाढतो. वास्तुशास्त्रानुसार घर, ऑफिस, दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी योग्य ठिकाणी घड्याळ ठेवणे हे प्रगतीचे आणि शुभाचे सूचक आहे. काळ सतत फिरत असतो, त्यामुळे चालते घड्याळ योग्य दिशेला लावले तर त्या घड्याळाकडे पाहणाऱ्याचे नशीबही फिरत राहते. विशेष म्हणजे अनेकदा असे दिसून आले आहे की लोकांना त्यांच्या जुन्या घड्याळांबद्दल भावनिक ओढ असते किंवा घड्याळ चांगल्या आठवणीशी जोडलेले असते. त्यामुळे ते जुने घड्याळ घरातून काढून टाकावेसे वाटत नाही. पण ज्यांना जीवनात सतत प्रगती हवी आहे त्यांनी घरात बंद पडलेले घड्याळ कोणत्याही परिस्थितीत ठेवणे टाळावे. घरात सजावट किंवा गरज म्हणून अनेक लोक आरसे लावतात. बऱ्याचदा काही कारणामुळे आरसा तुटतो, फुटतो. तुटलेला किंवा फुटका आरसा काढून न टाकता तसाच ठेवणं अशुभ मानलं जातं. यामुळे घरात अनेक समस्या निर्माण होतात. तुटलेला फुटलेला आरसा तसाच ठेवला तर घरामध्ये अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. कुटुंबातल्या सदस्यांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तसेच असा आरसा घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. फुटलेल्या आरशावर कोणत्याही स्वरूपाचा प्रकाश पडत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वेगानं पसरते. तसंच यामुळे नकारात्मक स्पंदन तयार होऊ लागतात. या गोष्टीचा परिणाम कुटुंबातल्या सदस्यांच्या मानसिकतेवर होऊ शकतो. त्याचप्रमाणे कुटुंबातल्या सदस्यांच्या आरोग्यविषयक तक्रारी वाढू शकतात. अनेक जण घरात तुटलेली आणि फुटलेली भांडी घरात तसेच ठेवतात, जसे की कपबशी, चमचे, प्लास्टिकचे प्लेट. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुटलेल्या भांड्याचा वापर होतो त्या घरात नेहमी क्लेश होतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये छोट्या छोट्या कारणावरून वाद होतात. तुटलेले भांडे वापरल्यामुळे घरात दारिद्रता येते. आर्थिक संकटांचा वेळोवेळी सामना करावा लागतो. त्यामुळे तुमच्या घरात देखील अशी तुटलेली फुटलेली भांडी असतील तर ती आजच काढून टाका.
सध्याच्या काळामध्ये आपण प्रत्येक सणाला किंवा कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल तर आपण लगेच मार्केटमध्ये जाऊन नवीन कपडे घेतो. त्यामुळे आपल्याकडे खूप सारे कपडे हे जमा होतात आणि जुने पुराणे जे कपडे आहेत ते मात्र तसेच अलमारीत पडून राहतात. या जुन्या पुराण्या आणि फाटलेल्या कपड्याचा वापर घरातील महिला या पाय पुसण्यासाठी किंवा किचन वगैरे पुसण्यासाठी घेतात. घर सफाई करताना जुने किंवा फाटके कपडे वापरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा नांदते, घरातून लक्ष्मी निघून जाते आणि दारिद्र्य वास करते. त्यामुळे हे जुने पुराणे कपडे लगेच घराबाहेर काढून टाका. घरामध्ये ज्या काही निरुपयोगी इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत जसे की खराब झालेले चार्जर, लहान लेकराची इलेक्ट्रॉनिक खेळणी, त्या आडगळीच्या खोलीत टाकण्याऐवजी त्या सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू बाहेर भंगारमध्ये विकून टाका. त्यामुळे घराची स्वच्छता तर होईलच, पण नकारात्मकता देखील दूर होईल. वास्तुशास्त्रानुसार घरात तुटलेला पलंग नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वैवाहिक जीवनात सुखशांती राहण्यासाठी पती पत्नीचा पलंग तुटलेला नसावा. जर पलंग तुटलेला असेल तर वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे वैवाहिक जीवनात अडसर येऊ नये असं वाटत असेल तर पहिल्यांदा तुटलेला पलंग बाहेर काढा. बऱ्याच घरामध्ये फाटलेलं बेडशीट सुद्धा पलंगावर अंथरतात, तर हे देखील दारिद्र्याचं लक्षण आहे. त्या फाटक्या बेडशीटवर झोपणाऱ्या व्यक्तीवर याचा दुष्परिणाम होतो. बुद्धीमध्ये अस्थिरता निर्माण होते. घरामध्ये नेहमी आर्थिक तंगी जाणवते. त्यामुळे जर बेडशीट तुमचं फाटलेलं असेल तर ताबडतोब बदला. महिलांना पर्स वापरायला फार आवडते. अनेक महिलांकडे वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि एकापेक्षा एक जास्त पर्स असतात आणि त्या नवीन नवीन पर्स सातत्याने घेत असतात. त्यामुळे जुन्या तुटलेल्या पर्स तशाच कपाटामध्ये पडून राहतात. तर मित्रांनो, या जुन्या तुटलेल्या पर्स तुम्हाला उचलून घराच्या बाहेर टा काढून टाकायच्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे होळी येण्याच्या अगोदर तुम्ही या वस्तू नक्कीच घराच्या बाहेर काढून टाका, जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी आणि शांती लाभेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.